नमस्कार, मी ओमकार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील मुलींना इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण मोफत अशी घोषणा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती आणि या संदर्भातला जी आर सत्तावीस तारखेला प्रसिद्ध देखील होणार होता अशी घोषणा त्यांनी साम टी व्हीवरती देखील केली होती आणि न्यूजपेपरवरती देखील या संदर्भातली माहिती प्रसिद्ध झाली होती. परंतु काही कारणांमुळे हा जो जी आर आहे तो प्रसिद्ध करण्यात आला नाही आहे. या संदर्भात जे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आहेत यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलं आहे. चला तर ते काय म्हणाले हे पाहूया.
प्रोफेशनल कॉलेजमधल्या मुलींची आठ लाखापेक्षा कमी ज्यांचं ज्यांच्या पालकांचं उत्पन्न आहे अशांची शंभर टक्के फी माफ, पन्नास टक्के आहे ती शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय म्हणे कॅबिनेटमध्ये फायनान्सने फेटाळला. असं झालं नाही, असं होणार नाही. केवळ आचारसंहिता अजून दोन दिवस मुंबईतली चालेल पदवीधर आणि शिक्षकची. वोटिंग काल झालं, काउंटिंग त्याचं खूप चोवीस चोवीस तास चालतं. काउंटिंग नंतर ज्या वेळेला सर्टिफिकेट दिलं जातं मग निवडणूक आयोग आचारसंहिता मागे घेतली, आचारसंहिता संपली असं नोटिफिकेशन काढतं. तोपर्यंत तुम्हाला कोणतेही मोठे निर्णय मतदारांना आकृष्ट करणारे करता येत नाहीत आणि त्यामुळे कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि चर्चा होऊन आचारसंहिता संपल्यानंतर करू असं म्हणून तो विषय पेंडिंग राहिला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत इतके संवेदनशील आहेत की असा विषय कोणी स्वप्नातही आणण्याचं कारण नाही. टेक्निकल कारणाने काल निर्णय झाला नाही.
तर अशा प्रकारे हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे, त्यामुळे सध्या तरी या संदर्भातली अधिकृत माहिती प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. तर बघूया येत्या दिवसांमध्ये या संदर्भातला निर्णय होतोय का. तर अनेक ज्या मुली आहेत त्या जी आरच्या प्रतीक्षेत आहेत, कारण का या योजनेअंतर्गत सहाशेपेक्षा अधिक अभ्यासक्रमांचा मोफत प्रवेश मुलींना मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर शासनाने या संदर्भातला निर्णय घ्यावा अशी विनवणी आता मुलींमार्फत करण्यात येत आहे. तर त्यामुळे या संदर्भात जर काही माहिती प्राप्त झाली तर आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.